हाय गाईज, माझ्या बहिणीच्या घरी कार्यक्रम आहे.
माननीय सदस्य, आमंत्रित तथा निमंत्रित सर्व महिला, पुरुष, पुनश्च एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्व सन्माननीय सदस्य व सर्वांनाच या ठिकाणी मी धन्यवाद देतो की खरोखरच आपण या ठिकाणी जे काही पौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र झालेलो आहोत, या पौर्णिमेनिमित्त जे काही तथागत भगवान गौतम बुद्धांनी जे काही आपल्याला सांगितलेला जो काही मार्ग आहे, या मार्गाचं अनुकरण सर्वांनी करावं आणि त्या अनुषंगाने आपण त्या मार्गाने आपण जावं, हीच सर्वांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या आजच्या पौर्णिमेचं जे काही थोडक्यात महत्त्व आहे, हे सुद्धा वंदनीय भंतेजींनी आपणा सर्वांना या ठिकाणी सांगावं, ही याचना मी भंतेजींच्या चरणी करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
अशा प्रकारचा प्रोग्राम आपण नेहमी करत आलो आहोत आणि आज अतुलजी ओहोळ साहेब यांनी अशा प्रकारचा प्रोग्राम इथे अरेंज केला, त्याबद्दल सर्व सदस्यांतर्फे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि भंतेजींना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम चालू करावा. धन्यवाद.
सागर लोकनाथ तथागत सम्यक संबुद्ध. ओहाळ परिवाराने आपल्या जीवनात एक असीम पुण्य संपादित करण्याचा मानस या ठिकाणी धारण केलेला आहे. भगवान बुद्ध सद्धम्मात सांगतात की जे मनुष्य आपल्या जीवनात सुखाची अभिलाषा धरतात, सुख ही एक मनाची भावना आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनात सुख हे अपेक्षित आहे, पण आपला सुखाबद्दलचा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. टीका म्हणून नव्हे तर हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध, जैन वगैरे नाना प्रकारचे, ते आपल्या आपल्या त्या देवस्थानात जातात. आता जो हिंदू बांधव आहे, हिंदू बांधव गेला मंदिरात, काय असते हातात? माळ, आहे की नाही? काय म्हणतात त्याला? माळकरी, आहे की नाही? माळकरी म्हटलं सगळ्याला हसू येतं, आहे की नाही? म्हणजे काही चालत नाही बुवा त्यांना.
तशातला काही प्रश्न नसतो. माळ काढून ठेवल्यावर सगळं चालतं, पण जोपर्यंत हातात आहे, आहे की नाही? हातात माळ घेऊन काय करतात? राम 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 राम. आहे. 2 मिनिटासाठी काय झालेली आहे? भावना थांबलेली आहे. समोरचा एखादा व्यक्ती त्या व्यक्तीच्या मनाच्या विरुद्ध काम करतो, लगेच त्याची गती बदलते, आहे का नाही? राम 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 राम, त्याला गोळ्या घालतो का काय समजलं, आहे का नाही? भावना काय झालेली आहे? बदललेली आहे. शब्दामध्ये उच्चारण चालू आहे, डोक्यात मात्र विचार दुसरे चालू आहे. आपण इथं बसलेलो आहे, आहे का नाही? कधीचे आलो बाबा आम्ही, थंडीत येऊन बसलो, आम्हाला काही काम धंदे राहते का नाही, आहे का नाही? ओवळ परिवाराला काही समजत नाही, आहे का नाही? ते भंतेजी उशीर आले. भगवान बुद्ध म्हणतात काय, तुमच्या मनाची धारणा महत्वाची आहे. तुम्ही बाह्य आलंबनाच्या मार्गी जास्त लागणं उचित नाही. आपण बाह्य मार्गाच्या आलंबनात लागतो आहे. कोणी टिळा लावित आहे, टिळा करी आहे, ते लंबा लंबा टिळा असा इकडून इकडून. काही एखाद्या महिलेकडून चुकून चुकून जर टिकली लावायची राहिली, आहे की नाही, नवरा म्हणतो तिथं पती हजबंड, आहे की नाही, लगेच नवरा असं डोळा. भगवान बुद्ध म्हणतात मनुष्य कोणत्या आलंबनात गुंतलेला आहे? बाह्य आलंबनात. की त्या ठिकाणी बाहेरचं रूप आपण एकमेकाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या भगवान बुद्धाने काय सांगितलेलं आहे? क्षमा, शांती. दुसऱ्याला माफ करायला शिका, दुसऱ्यावर करुणा करा. 999 खून करणारा व्यक्ती, त्याचं हृदय कसं असेल, मन कसं असेल, पण त्याला सुद्धा भगवान बुद्धाने आपल्या उपदेशाने काय केलं? परिवर्तन केलं, त्याचा बदल केला. आणि त्याच अंगुलीमालाचं आपण जे अंगुलीमाल सुत्त आहे, एखादी स्त्री प्रेग्नंट असली तर ते सुत्त घेतात. जेव्हा तो भिक्षू झाला, अरहंत पद प्राप्त केलं, त्याने बघितलं की एक भगिनी आहे, पोट दुखत आहे. आताच्या काळासारखं नव्हतं, आहे की नाही? गेलं का करा सीझर, <laughs> झालं मोकळं, आहे की नाही? तसं काही नव्हतं. तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीने बघितलं की अंगुलीमाला किती त्रास आहे, किती वेदना आहे एखाद्या बाळाला जन्म द्यायचा तर. 180 हाडं, किती हाडं मोडल्यानंतर
कुणीही जाऊ नये अशी आपणा सर्वांना एक विनंती करतो.
नाहीये.
घ्या वीरताई, चला.
हो हो, चला.
काय चावी ते किराणा दुकानात.